तर मंडळी, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने एकदम रसरशीत एकदम घरगुती पद्धतीने परफेक्ट रसमलाई कशी बनवायची ते आपण आज पाहणार आहोत. या पद्धतीने तुम्ही जर एकदा रसमलाई बनवली ना तर तुम्ही बाहेरची रसमलाई आणणं विसरून जाल. इतकी परफेक्ट आणि इतकी सुंदर रसमलाई आपली इथे बनवून तयार होते. एकदम रसरशीत अशी, तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही घरी बनवलेली रसमलाई खाताय म्हणून, इतकी परफेक्ट ही रेसिपी आहे. तर रेसिपी भरपूर टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता बघा, म्हणजे तुम्ही बनवलेली रसमलाईसुद्धा एकदम परफेक्ट बनवून तयार होईल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. बनवण्यासाठी मी 1 लिटर दूध या कढाईमध्ये घातलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि ते फुल फॅट दूध घ्यायचं आहे आपल्याला, खूप पातळ असणाऱ्या दुधाचा वापर आपल्याला इथे करायचा नाही आहे. आणि ते दुधाला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि हे दूध थोडंसं घट्टसर होऊसपर्यंत आपल्याला याला छान उकळून घ्यायचं आहे. अगदी खूप घट्टही नको, कारण आपण ज्या टिक्कीच बनवणार आहोत रसमलाईसाठी तर त्यांनी व्यवस्थित शोषल्या जाईल इतपत पातळ थोडंसं हे दूध हवं आहे. दूध आपलं आता इथे कमी गॅसवर उकळते आपलं, तोपर्यंत आता आपण काय करू, टिक्की बनवण्यासाठी दुसऱ्या गॅसवर आपण दूध उकळण्यासाठी ठेवूया. तर टिक्की बनवण्यासाठी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की नेहमी गाईच्याच दुधाचा वापर करायचा आहे. जर तुम्ही म्हशीच्या दुधाचा वापर केला तर तुम्ही बनवलेल्या टिक्की या पाण्यामध्ये नंतर विरघळू शकतात, म्हणून गाईच्या दुधाचा वापर करा. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे सुद्धा 1 लिटर दूध मी या भांड्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि छान उकळी आलेली याला. आणि या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये तुम्ही विनेगर टाकून घेऊ शकता. 2 ते 3 चमचे पाण्यामध्ये मिसळून घ्या आणि ते याच्यामध्ये ॲड करा. ते नसेल तर तुम्ही लिंबू सत्व घालू शकता पाण्यामध्ये मिक्स करून, किंवा लिंबू पिळूनसुद्धा घालू शकता. तर मी ते घातलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला ते ढवळून घ्यायचे. तुम्ही ते बघू शकता, दूध आपलं चांगल्या प्रकारे फुटलेलं आहे. तर अगदी दूध आपण हे फोडून घेतल्यानंतर खूप वेळ याला शिजवायचं नाही आहे, तर ते रबरासारखं चिकट होऊ शकतं खूप. चांगल्या प्रकारे फुटलं आहे असं दिसलं की आपल्याला लगेचच आता गॅस बंद करून टाकायचा आहे आणि याच्यातून पाणी वेगळं आणि छेना वेगळं आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. चाळणीवर आता मी हे ओतून घेते. तर आपण इथे हे छेना चाळणीवर ओतून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की याच्यावर थंड पाणी टाकून स्वच्छ हा छेना धुवून घ्यायचा आहे, कारण आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं विनेगर घातलेलं होतं आपण, तर त्याचा आंबटपणा याला राहू नये यासाठी आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे थंड पाण्याने. तुम्ही इथे बघू शकता. तर थंड पाणी 2 ते 3 ग्लास टाका आणि चांगल्या प्रकारे हा छेना व्यवस्थित धुवून घ्या. तर आपलं हे जे पनीर होतं तर ते आपण चांगल्या प्रकारे धुवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर इथे गॅसवर आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे कुकर. इथे मी कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की 1 वाटी भरून साखर टाकून घ्यायची आहे. तर मस्त या पाण्याला आणि आपल्या जे टिक्की बनवून तयार होतील पनीरच्या तर त्यालाही चांगला गोडपणा यावा यासाठी आपण याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली, म्हणजे ते बेचव लागू नये यासाठी.
तर आता याला उकळी येते तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे की जो आपलं तयार झालेलं पनीर होतं तर ते अशा प्रकारे ताटामध्ये घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे याला आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. जो आपला हाताच्या तळव्याने आपल्याला जोर लावून चांगल्या प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कसं मळून घेते मी. तर अशा प्रकारे प्रेस करायचे आपल्याला आणि अगदी याच्यातून जोपर्यंत याच्यातून तुपकटपणा बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मी चांगल्या प्रकारे हे मळून घेतलेलं आहे. मस्त छान गोळा बनलेला आहे. तर हाताला आपल्या तूप लागलं पाहिजे इतपत आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. तर मी आणखी थोडंसं मळून घेते छान याला तूप सुटेसपर्यंत. तर छान तूप सुटूसपर्यंत मी हे मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हाताने वळतोय तर तसं ते वळल्या जाते. तर याच्यामध्ये आपण मैदा वगैरे काही घातलेले नाही आहे. बरेच जण कॉर्नफ्लॉवर मैदा घालतात, तर तसं काही करण्याची गरज नाही. अगदी साध्या पद्धतीने सुद्धा छान बनवून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता छोटे छोटे इथे टिक्की बनवून घेते त्याच्या आणि हात माझे किती तुपकट झालेले आहे तुम्हाला इथे दिसतच असेल. तर असं होऊसपर्यंत आपल्याला छान हे पनीर मळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. थोडंसं चपटा जरी बनवला तरी तुम्ही इथे चालणार आहे. मी नंतर याला थोडंसं प्रेस करून घेणार आहे म्हणून मी सुरुवातीला असे बनवून घेते. आणि हे बनवत असताना सुद्धा याला चिरा वगैरे पडल्या नाही पाहिजे एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे सगळे मी टिक्की ज्या होत्या त्या बनवून घेतलेल्या आहेत आणि सोबतच आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्याच्यामध्ये आता हे जे बनवलेले आपल्या बॉल्स होते तर ते मी आता टाकून घेते पनीरचे. आणि आपल्याला सगळे बॉल्स घातल्यानंतर छान झाकण लावून याची शिट्टी काढून घ्यायची आहे. तर शिट्टी होण्याच्या अगोदर आपल्याला इथे गॅस बंद करायचा नाही, तर एक शिट्टी झाल्यानंतर एकदम परफेक्ट आपले बॉल इथे बनवून तयार होतील पनीरचे रसमलाईसाठीचे. तर आपण कुकरला झाकण लावून घेतलेले आहे आणि इकडं दूधसुद्धा आपलं चांगल्या प्रकारे घट्ट झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. छान घट्ट झालेले आहे दूध. मला मलाई आवडते म्हणून मी मलाई काढलेली नाही याच्यामध्ये, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही साईडला काढून ठेवू शकता. तर मस्त छान घट्ट झालेलं आहे दूध आपलं इथं तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. तर मी ते 4 ते 5 चमचे साखर टाकलेली आहे पोहे खाण्याचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार प्रमाणे ते कमी जास्त हे करू शकता. आणि चांगल्या प्रकारे आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक चमचा भरून आपण छान याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेतो आहे. मस्त छान सगळ्यात शेवटी घातलं ना की विलायचीचा फ्लेवरसुद्धा या रसमलाईमध्ये आपल्याला छान येईल, म्हणून सगळ्यात शेवटी मी इथे विलायचीची पावडर घातलेली आणि ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत आपण सोबत. तुम्हाला तुमच्या आवडीचे तुम्ही घालू शकता. इथे मी काजू आणि बदाम घातलेले, तुम्ही पिस्ता वगैरे तुम्हाला काय घालायचं ते तुम्ही इथे घालू शकता. मनुके वगैरे घालू नका, फक्त आंबटपणा येईल याला. तर चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपल्या इथे कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. तर कुकरची शिट्टी इथे आपल्या झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर कुकर आपल्याला चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच उघडायचा आहे. तर कुकर छान थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपले जे आपण पनीरचे बॉल बनवून टाकलेले होते तर ते किती मोठे झालेले तुम्ही बघू शकता त्यांची साईज. त्याच्यामुळे बनवतानाच ते बॉल एकदम छोटे छोटे बनवायचे, खूप मोठे बनवायचे नाही आपल्याला. तर ते पाणी ज्यावेळेस शिजतात तर ते आपोआप मोठे होतात. तर तुम्ही बघू शकता अजिबात आपल्या इथे जे पनीरचे बॉल आहे, टिक्की आहे, तर ते अजिबात विरघळलेल्या वगैरे नाही, तर एकदम परफेक्ट अशा बनवून तयार झालेल्या आहे. तर मी ज्या टिप्स यामध्ये तुम्हाला सांगते त्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर एकदम छान तुमची रसमलाई इथे बनवून तयार होईल, अगदी मार्केटपेक्षा सुद्धा सुंदर, एकदम रसरशीत. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय हे. तर बनवताना गोल बनवायचे आहे, म्हणजे त्या शिजल्यानंतर अशा प्रकारे चपट्या होतात आणि आपल्याला यातलं पिळून पाणी पण काढायचं आहे, म्हणजे आपोआपच त्याला चपटा आकार येतो. बनवताना चपट्या बनवू नका, नाहीतर त्या एकदमच पातळ होतील. तर आता तुम्ही बघू शकता, तर अशा प्रकारे हातावर आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याला प्रेस करायचं आहे. तर किती चपटं झालेलं आहे तुम्ही बघू शकता हे. आणि आता हे जसं जसं आपण दुधात टाकू तर आपोआप त्याला घट्टपणा येईल, म्हणजे आपोआप दुधामध्ये फुगेल. तुम्हाला नंतर दाखवेलच मी. जर जे आटवलेलं पूर्ण दूध होतं ना तर ते मी एका डब्यात काढून घेतलेलं आहे, झाकण असलेल्या डब्यामध्ये काढायचे आहे. आणि या सगळ्या टिक्की ज्या आहे आपल्या पनीरच्या तर त्या अशा प्रकारे हातावर प्रेस करून सगळ्या आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही ते बघू शकता. आणि अगदी 2 लिटर दुधामध्येच तुमची मस्त रसमलाई अगदी 5 ते 6 जणांसाठी बनवून तयार होईल आणि भरपूर टिक्कीच बनवून तयार होतात एवढ्या दुधामध्ये सुद्धा. तर मी सांगते ते प्रमाण तुम्ही व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे एकदम परफेक्ट रसमलाई तुमची इथे बनवून तयार होईल. तर हातावर एकदम चपट्या बनतायत, झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की एकदम परफेक्ट कशा बनवून तयार. तर किती मोठं पाणी निघालं आहे त्याच्यातलं तुम्ही बघू शकता, अजिबात पाण्याचा अंश आपण त्याच्यामध्ये ठेवलेला नाही आहे. तर आता सगळ्या टिक्की आपल्या याच्यामध्ये टाकून झालेल्या आहेत. तर चांगल्या प्रकारे हे आपल्याला एकदा मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे की झाकण लावून छान आपल्याला 4 ते 5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे, म्हणजे मस्त थंडपणा येईल याला आणि मस्त या टिक्की ज्या आहे ना तर त्या मस्त दूध पितील आणि मस्त रसरशीत अशी आपली रसमलाई बनवून तयार होईल. तर आता मी हे झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देते. तिथे हा रसमलाईचा डब्बा जो होता ना तर तो मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवला होता, कारण जी प्रोसेस होती तर ती मी रात्री बनवलेली होती. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण हा डब्बा उघडून बघतोय, तर तुम्ही बघू शकता मस्त थंड तर झालेलीच आहे आपली रसमलाई. तुम्हाला काढून दाखवते मी की किती रसरशीत अशी बनलेली आहे आपली रसमलाई इथे. तर एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे ही, तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. तर बघा तुम्ही दुधामध्ये पण अजिबात विरघळलेलं नाही आणि किती चपटं बनवून टाकलं होतं आपण आणि किती मोठं झालेली ही टिक्की आपली, म्हणजे दूध शोषून घेतलेलं आहे या रसमलाईने. तर एकदम परफेक्ट अशी रसमलाई आपली रसरशीत बनवून तयार झालेली इथे तुम्ही बघू शकता. पाणी सगळं काढलेलं होतं आणि मस्त दूध याच्यातून पडतंय, म्हणजे व्यवस्थित दूध हिने पिलेलं आहे आपल्या रसमलाईने.
तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे, तर नक्की बनवून बघा. आता येणारी ही शिवरात्र आहे, पुढं होळी येते, पाडवा येते, तर अशा प्रकारे घरच्या घरी ही सुंदरशी मिठाई नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि सोबतच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण अशा साध्या सोप्या पण एकदम चविष्ट रेसिपीज तुमच्यासाठी मी नेहमीच घेऊन येत असते. आणि सोबतच तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा, म्हणजे त्यांनाही चांगल्या चांगल्या रेसिपीज बनवायला आणि बघायलासुद्धा भेटतील. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.